आपलं टमटम थांबवा. थांबा म्हणा स्वतः. चला ॲम्ब्युलन्स जाऊ द्या, ॲम्ब्युलन्स जाऊ द्या. आता अण्णा गाड्या सोडू नका, आपले ट्रॅक्टर जाऊ द्या. साहेबांनी सांगितलं आधी ट्रॅक्टर जाऊ द्या. कुठे पाटील हो या पलीकडे चला. आणि ह्यांना थांबवा आता, थांबवा, ट्रॅक्टर जाऊ द्या आधी. अतिशय नियम शिस्त या आंदोलनाचा पाया आहे. हा पाया ढासळता कामा नये. आजपर्यंत आंदोलन केली ती दिशादर्शक होती. हे सुद्धा.
आणि ही ट्रॅक्टर रॅली आता भूम शहरातून रॅलीच्या स्वरूपात या ठिकाणाहून जात आहे. आपण पाहू शकताय ही गोलाई चौकातून जिजाऊ चौकापर्यंत याची लाईन आहे. अजूनही त्याचं टोक दिसत नाहीये. मोठ्या संख्येने मराठा बांधव या रॅलीत सहभागी झालेला आहे.
मी Chandramani Gaikwad, A P news live मधून. एपी न्यूज लाईव्हला लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद.
मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली जी आरक्षणाची चळवळ उभा झाली आहे, ही गरजवंत गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, लक्षात घ्या. ह्या गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या मराठ्यांची ही शासन सत्तेवाले असो ना तर विरोधक असो, टिंगल लावली मराठ्यांची, लक्षात घ्या. कालचा तुम्ही चंद्रमणीजी, तुम्ही कालचा तुम्ही अनोखं आंदोलन बघितलंय. जेवढी तुम्ही मराठ्याची टिंगल कराल तेवढ्या दहा पटीनं आम्ही जास्त तुमची टिंगल करणार सत्तेवाल्या नेत्यांची, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कालचा जे अनोखं आंदोलन केलंय, ही तर आधी झाकी आहे. अरे मराठ्याचं अजून लय बाकी बघायचंय अजून, लक्षात घ्या. काल आंदोलन झालं, आज ट्रॅक्टर मोर्चा आहे. सगळे माझे शेतकरी मराठा बांधव सगळे ट्रॅक्टर घेऊन आज भूम शहरामध्ये दाखल होत आहेत, लक्षात घ्या. ही एक नाही, आता निके ट्रॅक्टर आणलेत. जर तुम्ही मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधनं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जर नाही दिलं तर नांगरा सकट ट्रॅक्टरवाले सगळे इथं बाकी महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरतील, लक्षात घ्या. नांगर घेऊन उतरतील. त्याच्यामुळं मराठ्याचा आम्ही शांत आहेत, आम्ही शांततेचा तुम्ही ही करू नका. जेवढे आम्ही मराठा शांत आहेत, शांततेच्या मार्गानेच आम्ही मनोजदादाच्या जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहोत. या ट्रॅक्टर आंदोलन आहे, सगळं मराठा समाज, जेवढे मराठा बांधव सगळे ट्रॅक्टर मालक सगळे ट्रॅक्टर घेऊन आलेत. अरे काय परिस्थिती आहे, शेतकरी शेतकरी माझा मराठा बांधव, अहो नांगर नांगर बाग ही करून कुठं लोकांच्या शेतामध्ये काम करून हे ट्रॅक्टरची रोजीरोटी भागवित येतं. त्यांना गर आरक्षणाची गरज आहे. ही ट्रॅक्टर लोनवर आहेत, लोन लोन काढलेले आहेत त्यांनी, म्हणजे कर्ज काढलेले आहेत, कर्ज काढून ट्रॅक्टर घेतलेले आहेत आणि रोजीरोटी करून दुसऱ्याच्या इथं कामाला लावून ही ट्रॅक्टर जी फेडायचं काम मराठा बांधव करतोय. ह्याचा अंत बघू नका. ट्रॅक्टर आहे म्हणजे काय ते लय सगळे लय मोठे माणसं आम्ही नाही तर आमचे कर्ज काढून आमच्या कर्ज आमच्या बोकांडी आहेत. म्हणून शासनाने एक विनंती आहे की लवकरात लवकर मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यावं आणि मनोजदादाचं नेतृत्व आम्ही सगळे मराठा बांधव त्यांच्या पाठीमागं आहोत.